डोंगरी विभाग विकास समितीच्या अशासकीय सदस्यपदी भाजपाचे बूथ प्रमुख आनंदराव पवार यांची निवड झाली जिल्ह्यातील पाडळी तालुका कडेगाव येथील माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख संग्रामसिंह देशमुख यांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत डोंगरी विभाग विकास समिती कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात येते समितीच्या सदस्यपदी राजाराम आनंदराव पवार यांची निवड झाली पालकमंत्री डॉक्टर सुरेश खडे यांच्या शिफारसीने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानंदी यांनी निवडीचं पत्र दिलं ही निवड दोन वर्षासाठी असणार आहे पवार हे गेले दहा वर्षापासून भाजपामध्ये सक्रिय आहेत सोनहिरा खोऱ्यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख सांगली जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटना बांधण्यासाठी त्यांनी मोलाचं योगदान दिलं आहे निष्ठावान भाजप कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खडे माझे आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख सांगली जिल्हा परिषदचे माझे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी दाखवलेला विश्वास स्वार्थ ठरवणार असल्याचं पवार यांनी सांगितलं लेखनी सम्राट न्यूज चे युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट